जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरी नमस्कार. जिल्हा शिक्षक पुरस्कार सन दोन हजार चोवीस ते पंचवीस. प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद, नंदुरबार विभागामार्फत जिल्हा शिक्षक पुरस्कार सन दोन हजार चोवीस ते पंचवीसचे वितरण डॉक्टर मित्ताली सेठी, जिल्हाधिकारी, नंदुरबार यांच्या शुभहस्ते तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांच्या मुख्य उपस्थितीत वितरण जिल्हा परिषदेच्या याहामोगी सभागृहात करण्यात आले. यावेळी कार्यक्रमास उपमुख्य कार्यकारी अधिकारी पांडुरंग कोल्हे, प्राथमिक शिक्षणाधिकारी भानुदास रोकडे, माध्यमिक शिक्षणाधिकारी प्रवीण अहिरे, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेकडून डॉक्टर राजेंद्र महाजन, उपशिक्षणाधिकारी वंदना वळवी, निलेश लोहकरे, डॉक्टर युनुस पठाण, भावेश सोनवणे तसेच सर्व तालुक्यांचे गटशिक्षणाधिकारी आणि सत्कारार्थी शिक्षक, शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी, सत्कारार्थी शिक्षकांचे नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात राज्यगीताने करण्यात आली.
आपला कर्तृत्वाचा सन्मान करताना आपला विशेष
त्यानंतर नंदुरबार जिल्ह्यातील वीर शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. स्वागतगीताने मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राथमिक शिक्षणाधिकारी भानुदास रोकडे यांनी केले.
मी आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक, जिल्हा परिषद नंदुरबार माननीय कृष्णादास यांचा कर्तृत्वाचा सन्मान या ठिकाणी केला जातो आहे, असे दिलीप नाथजी.
मान्यवर मनोगतातून डायट नंदुरबारचे डॉक्टर राजेंद्र महाजन यांनी मार्गदर्शन केले. सत्कारार्थी शिक्षकांमधून प्रमोद बोरसे आणि जयवंती चौधरी यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन किरण दाभाडे यांनी केले, तर आभार प्राथमिक उपशिक्षणाधिकारी वंदना वळवी यांनी मानले.
त्यानंतर आपल्या या कार्यक्रमाचे आज
कार्यक्रमात राज्यगीत, स्वागतगीत व राष्ट्रगीत सवाद्य सादर केल्याने एस ए मिशन मराठी शाळेचे प्रसाद दीक्षित यांचा तसेच रिमोटद्वारे दीपप्रज्वलन आणि पुष्पहार अर्पण यशस्वी केल्याने एकलव्य विद्यालयाच्या प्रज्ञा वडनगरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आपल्या मार्गदर्शक मनोगतातून जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी पुरस्कार प्राप्त शिक्षकांना व त्यांच्या माध्यमातून जिल्ह्यातील इतर शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी पोषक शालेय वातावरण निर्माण करून विद्यार्थ्यांच्या अध्ययनातून त्यांचे भविष्य उज्ज्वल करण्याचे आवाहन केले. तसेच या सोहळ्यामुळे जिल्ह्यातील शिक्षकांना नवे बळ मिळून शिक्षण क्षेत्रात अधिक सकारात्मक वातावरण निर्माण होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
यामध्ये
याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांनी जिल्ह्यातील शिक्षकांनी आपल्या उत्तम कार्यातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी केलेल्या योगदानामुळे जिल्ह्यातील सर्व शिक्षकांचा जिल्हा शिक्षक पुरस्काराच्या माध्यमातून प्रातिनिधिक सत्कार होत असल्याचे सांगून शालेय गुणवत्ता वाढविण्यासाठी शाळांमध्ये जास्तीत जास्त भौतिक सुविधा देण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले.
स्वागतासाठी
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विस्तार अधिकारी तथा कार्यक्रम समन्वयक रमेश गिरी, मयूर वाणी, स्वच्छतादूत सुनील पाटील, योगेश रघुवंशी, आसिफ पठाण, इसरार सय्यद, शीतल भदाणे, प्रवीण पवार यांनी परिश्रम घेतले.
पुनर्वसन परिषद शाळा अक्कलकुवा, अख्तर शेख सिकंदर.
यावेळी जिल्ह्यातील पुरस्कार्थी शिक्षक यांचा सत्कार करण्यात आला असून नंदुरबार तालुका श्रीम रंजना गुंड्या साबळे जिल्हा परिषद शाळा नांदरखे, नवापूर तालुका दिलीप नरशी गावित जिल्हा परिषद शाळा बोरवण, शहादा तालुका श्रीम मनशा सखाराम सोनवणे जिल्हा परिषद शाळा लोहारा, तळोदा तालुका श्रीम जयवंती गोरा चौधरी जिल्हा परिषद शाळा रोझवा पुनर्वसन क्रमांक चार, अक्कलकुवा तालुका फहीम अख्तर शेख सिकंदर जिल्हा परिषद शाळा मकराणीफळी उर्दू, धडगाव तालुका प्रमोद निंबा बोरसे जिल्हा परिषद शाळा जुने धडगाव.
यामध्ये आपल्या या शाळेतला विद्यार्थी सर्वांचं स्वागत आणि सर्वांचं स्वागत सर्वांचं
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.